नमस्कार मित्रांनो, मी दिनकर. स्वागत आहे तुमचं जस्ट दिनकर या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मोबाईल सुरक्षेसाठी काही खास सरकारी अॅप्स, जे तुमचा डेटा, ओळखपत्र आणि आर्थिक व्यवहार सुरक्षित ठेवतात.
CyberDost. CyberDost हे ॲप किंवा ट्विटर अकाउंट भारत सरकारच्या गृह मंत्रालयाकडून चालवलं जातं. इथे तुम्हाला सायबर फसवणूक, OTP scam, link fraud अशा गोष्टींबद्दल सावधगिरी मिळते. ट्विटर, एक्स वर CyberDost follow करा आणि रोजच्या टिप्स मिळवा.
तुमच्याजवळचा पोलीस स्टेशन शोधा, फोन करा किंवा नेव्हिगेट करा. हे ॲप तुमच्या सुरक्षेसाठी आहे.
M-Kavach. M-Kavach CDAC विकसित केलेलं हे ॲप तुमच्या मोबाईलला ॲप परवानग्या, सिम चेंज अलर्ट, ब्लॉकिंगसारख्या फीचर्सने सुरक्षित करतं.
DigiLocker. DigiLocker तुमची आधार, पॅन, लायसन्स, मार्कशीट सगळं एकाच सुरक्षित डिजिटल लॉकरमध्ये ठेवा. हे डॉक्युमेंट्स सरकारी मान्यतेसह वापरता येतात.
सायबर क्राईम रिपोर्टिंग व 130 हेल्पलाईन. जर तुमच्याकडून ऑनलाईन फसवणूक झाली असेल, तुरंत cybercrime.gov.in या पोर्टलवर जा किंवा 11930 या हेल्पलाईनवर कॉल करा.
तुमचा मोबाईल म्हणजे तुमचं डिजिटल आयुष्य आहे. सावध रहा, सरकारी अॅप्स वापरा आणि तुमचा डेटा वाचवा.
जर माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जस्ट दिनकरला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह.